विद्यार्थी मित्र, पहा, फळ्यावर मी काही अपूर्णांक लिहिलेले, तर या अपूर्णांकाचा आपल्याला लहान मोठेपणा ठरवायचा आहे. तर पहा, सुरुवातीला काय करायचं? अंशस्थानी शून्य शून्य द्यायचा पहा. ओके. आणि छेदस्थानच्या अंकाने अंशस्थानच्या अंकाला भागायचं. नऊ एके एक, एकचा भाग नऊ, दहा एक नव्वद, बरोबर? दहाचा भाग लागतोय इथं.
तीन.
आठ त्रिक चोवीस.
चोवीस.
पूर्ण भाग नाही द्यायचा. साता पाचा साई साई आठे आणि पाच तीस.
पस्तीस.
आता पहा, इथं किती अंश आलेले आहे? दहा, तीन, पाच, आठ, सहा. आता याच्यामध्ये कोण मोठं दिसतंय तुम्हाला? दहा. म्हणजे हा सगळ्यात मोठा. आणि सगळ्यात लहान कोणता याच्यामध्ये? तीन. मग जर आपल्याला याचा क्रम लावायचा म्हटला तर हा पहिला येईल, म्हणजे नऊ अंश नऊ. आता शून्य काढून टाकायचं बरं का. नऊ अंश नऊ सगळ्यात मोठा. त्याच्यानंतर कोण येईल?
तीन. पाच.
कोणता? हा हा कोणता येईल? आठ. आठ अंश सहा. शून्य काढून टाकायचे. नंतर सहा का पाच? हा, मग त्याचा कोणता आहे? तीन अंश पाच. नंतर कोणता येईल? पाच वाला. हा काय आहे? चार अंश सात. आणि नंतर काय येईल? तीन अंश पाच. हे क्रमान दिलेले. हा झाला.
ते तिसरं ते पाच अंश सहा आहे. आठचं आठचं दुसरं.
हा, पाच अंश.
दुसरं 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 दुसरं.
हा, पाच अंश सहा आहे नाही का? हा, बरोबर. ओके. आता हा झाला कोणता क्रम झाला रे?
उत्तर.
उतरता किंवा तुम्हाला लहान मोठेपणा ठरवता आला, किंवा याच्या उलट केले तर कोणता क्रम होईल? चढता क्रम. ओके.